सिंधुदुर्ग रत्नागिरी परिसरात सत्तर टक्के काजू शेतकरी राहतात. दोन लाख टनापेक्षा काजू या भागामध्ये तीन चार महिन्यात होतो. मात्र काजूला योग्य भाव मिळत नाही. या प्रश्नी आपण राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना भेटून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी केली आहे. अशी माहिती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक प्रमुख तथा माजी आमदार प्रमोद जठार यांनी केली आहे. आपले सरकार शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रमोद जठार पत्रकार परिषदेत बोलत होते. पाहूया काय म्हणाले प्रमोद जठार.
सार्वजनिक बांधकामाचं सिंधुदुर्ग मंडल ऑफिस सुरू झालं, याबद्दल रवींद्र चव्हाणजी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कालच्या कॅबिनेटमध्ये झालेला विषय, त्यामुळे मी या सगळ्यांचा आभार मानलं. याच्यापुढे सार्वजनिक बांधकामच्या कामांना रत्नागिरीमधल्या खेपा वाचतील, त्यामुळे माननीय रवींद्र चव्हाणजींच्या या मेहनतीला यश आलं आणि सुरुवात झालं. हळूहळू प्रशासनाचं आणि शासनाचं लक्ष विकासाच्या बाबतीमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये वेधायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मी या सगळ्या मंडळींचा आभार मानला. दुसरा विषय असा होता की काल मी माननीय देवेंद्रजी फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री यांना भेटलो. चार दिवसापूर्वी अजितदादा पवारसाहेब यांनासुद्धा भेटलो होतो. म रवींद्रजी चव्हाण आपले पालकमंत्री यांनासुद्धा भेटलो. या सगळ्यांना भेटून सिंधुदुर्ग रत्नागिरी ज्या भागामध्ये महाराष्ट्रातले सत्तर टक्के काजू शेतकरी, उत्पादक शेतकरी राहतात किंवा उत्पादन करतात आणि दोन लाख टनापेक्षा जास्त काजू या भागामध्ये तीन ते चार महिन्यात होतो, त्यांना योग्य मोबदला मिळत नाही, मार्केटमध्ये भाव मिळत नाही. आता हमी योजनेमध्ये आम्ही दोनशे रुपये मिळावेत म्हणून मागणी करतो, परंतु केंद्राच्या हमी योजनेच्या यादीमध्ये त्याचा समावेश नसल्यामुळे त्याला उशीर लागतोय. म्हणून तातडीने भावांतर योजना म्हणून जो काही मार्केट रेट असेल आणि जो काही उत्पादन खर्चावरती पन्नास टक्के जे स्वामीनाथन आयोगाने सांगितलं आहे अशी किंमत धरून साधारणतः त्यामध्ये येणारा फरक हा भावांतर योजनेच्या माध्यमातून कोकणातील शेतकऱ्यांना काजू उत्पादक द्यावा अशी मागणी मी काल पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याकडे केली आहे, अजितदादांकडे पण केली आहे, रवींद्र चव्हाण पण केली आहे. मला विश्वास आहे या काजू येणाऱ्या हंगामामध्ये त्याच्यावरती एक माझं सरकार सहानुभूतीपूर्वक विचार करेल असा मला विश्वास आहे. असं एक माहिती त्या ठिकाणी मी दिली.